CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
यंदा दुष्काळाचं सावट हटेल, भरपूर पाऊस पडेल अशी भाकणूक श्री मायक्का देवी आणि भाग्यवंती देवीच्या यात्रेत पुजाऱ्यांनी केली. सुप्रसिद्ध बालगाव आश्रमचे संस्थापक डॉक्टर अमृतानंद स्वामीजी यांच्या उपस्थितीत श्री मायक्का देवी आणि भाग्यवंती देवीची यात्रा उत्साहात पार पडली. राष्ट्रवादीचे नेते, मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील, मार्केट कमिटीचे संचालक आणि श्री दत्त पतसंस्थेचे चेअरमन बाबासाहेब माळी, माजी नगरसेवक टिमूभाई एडके, लायन्सचे अध्यक्ष राजेंद्र आरळी, ज्येष्ठ नेते दिनकर पतंगे, मराठा पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन श्रीकृष्ण पाटील, भाजप युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस कामन्ना बंडगर, रामचंद्र पाटील, योगगुरू बसवराज माळी, पतंजली महिला समितीचे जिल्हा समन्वयक साखरूबाई घोडके यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत यात्रेचे विविध कार्यक्रम पार पडले. सालाबादप्रमाणे मायक्का देवी आणि भाग्यवंती देवी यांची यात्रा गुरुवारी चैत्र पाडव्याला भरवण्यात आली. यात्रेला महाराष्ट्र कर्नाटकातील सुप्रसिद्ध मानवतावादी संत डॉक्टर अमृतानंद स्वामीजी यांचं सान्निध्य लाभलं. यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार, महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सुरेशराव शिंदे सरकार, तमनगौडा रवी पाटील यांच्या हस्ते पूजा आरती करण्यात आली. पहाटे देवी मूर्तीस अभिषेक आणि महापूजेने यात्रेला सुरुवात झाली. भजन आणि देवीच्या गाण्याचा कार्यक्रम, महाप्रसाद, देवीच्या पालखीची ग्रामफेरी, पारंपरिक हेडाम खेळणं, पुजारी महाराज धनगरी ओव्या असे विविध कार्यक्रम पार पडले. देवीचे पुजारी यांनी बसवराज अलगूर महाराज यांनी भाकणूक सांगितली. पाऊस पाणी चांगलं आहे, सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे, राजकीय उलथापालथ होईल असं भाकणुकीत सांगण्यात आले. यात्रेवेळी आमदार विक्रमसिंह सावंत, सहाय्यक निबंधक अमोलसिंह डफळे, उद्योजक प्राध्यापक राजेंद्र कोळेकर, माजी नगराध्यक्षा शुभांगीताई बन्नेनवर, ज्वेलर्स प्रकाश बंडगर, माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र माने, सचिन पोद्दार, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, शिवनगर मित्रमंडळाचे अध्यक्ष पापा कुंभार, अविनाश वाघमारे, रियाज शेख, संगीता यमगर, विलास यमगर इत्यादींनी दर्शन घेतलं. कंठी इथं पारंपरिक होलारबाजा तसंच कंठी खलाटी इथल्या धनगरी ढोलावरील ओव्या सादर करण्यात आल्या. देवीच्या पुजारी सौ सुवर्णाताई अलगूर, राघवेंद्र अलगूर, श्रीशैल बसप्पा बागेवाडी यांनी नियोजन केलं होतं.